पोरेडी नेत्रालय आणि लेसर सेंटरचं उद्घाटन शुक्रवारी तेवीस मे रोजी करण्यात येणार आहे, अशी माहिती नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पोरेडी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रेल्वे लाईन स्टेशन रोडवरील गुडलक जनरल स्टोअर्सजवळ पोरेडी नेत्रालय आणि लेसर सेंटरचं उद्घाटन शुक्रवार तेवीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात येणार आहे, अशी माहिती नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पोरेडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर स्नेहल पोरेडी, डॉक्टर सुभाष पोरेडी, डॉक्टर विजयालक्ष्मी पोरेडी आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर अमित पोरेडी, अ, मी एक I specialist आहे. माझं एम बी बी एस मुंबईमधल्या के एम रुग्णालयामधनं झालं आहे आणि पी जी जे एम एस ऑफ्थॅल्मॉलॉजी डिग्री आहे ते पी जी I Chandigarh, जे इंडियाचं सर्वात मोठं इन्स्टिट्यूट आहे, तिथनं झालं आहे. आता सध्या मी सोलापूरमध्ये ऑफ्थॅलचं प्रॅक्टिस करतो आहे. ऑलमोस्ट आता दहा वर्ष झाले. अ, आता स्वतःचंच एक हॉस्पिटल सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे पोरेडी नेत्रालय अँड लेझर सेंटर. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे नेत्ररोगाचे उपचार होतील. मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा, ज्यांना नासूरचं आहे त्रास, त्या सगळ्यांचं उपचार एका छताखाली सर्व होतील. तर ह्या सगळ्या इन्स्टिट्यूटमधनं जे एक्सपिरियन्स भेटले ते एक्सपिरियन्स आपल्या सोलापूर आणि सोलापूरच्या आजूबाजूच्या लोकांना व्हावं यासाठी हे हॉस्पिटल उभं केलं आहे.